स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार. आज पुन्हा देवेंद्र फडणवीसांचा विषय घेऊन समोर येतोय. होय, देवेंद्र फडणवीसांनी संन्यास घ्यावा म्हणून तर हा सगळा आटापिटा चालला आहे. एक देवेंद्र फडणवीस, अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा असं म्हणून ज्याच्यावर विजय मिळवल्याचा आनंद, उन्माद साजरा केला होता, त्या देवेंद्र फडणवीसांनी अवघ्या 2.5 वर्षामध्ये पक्षाची वाताहत लावली, सत्ता घालवून टाकली आणि अशा फडणवीसांनी राजकारणातून बाद व्हावं यासाठी तर सगळा आटापिटा चाललाय. यासाठीच तर काय काय नाही केलं, काय काय नाही केलं. देवेंद्र फडणवीसांच्या अंगावर महिलांना घालण्यात आलं. देवेंद्र फडणवीसांच्या बायकोच्या नावावर काय हल्लकल्लोळ करण्यात आला, ती गाणंच काय गाते, नाचतेच काय, हेच काय करते, तेच काय करते, त्यावर हल्लकल्लोळ करण्यात आला. सगळे प्रयोग झाले. मग आता पक्ष फोड्या अशा स्वरूपाची त्यांची इमेज करण्यात आली. आता पक्ष फोडलीत घर फोडतील अशी इमेज करण्यात आली. हे सगळं का? कारण याआधी देवेंद्र फडणवीसांनी सत्ता प्राप्त करायच्या स्थितीला दुसऱ्यांदा आल्यानंतर सत्ता मिळू दिली नव्हती, उद्धव ठाकरेंना बाजूला घेऊन गेलं होतं आणि अकेला देवेंद्र क्या करेगा म्हणाले होते. मग त्या अकेलाने बरंच काही करून दाखवल्यानंतर आता मात्र देवेंद्र फडणवीसांनी राजकारणातून बाद व्हावं यासाठीचे सगळे प्रयत्न चालू आहेत. अगदी सगळे प्रयत्न बिनबोभाटपणे चालू आहेत. म्हणून तर मग देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षण विरोधी आहेत, त्यांनी मराठा समाजाला काय दिलं अशा स्वरूपाची प्रश्न विचारली जातात. मग मनोज जरांगे देवेंद्र फडणवीसांना इतकं टार्गेट करतात, इतकं टार्गेट करतात की दुसरा माणूसच सापडत नाही. मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, त्यात बाजूला मीटर आहे. फडणवीसांचा उल्लेख प्रत्येक वेळी जरांगे कसा करतात, किती वेळा करतात, मग त्यात शरद पवार, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे यांचा उल्लेख येतो का? जरा वेगवेगळ्या वेळची जरांगेंची ती वाक्य नीट ऐका ऐका.
प्रमाणपत्र दिले तो या देवेंद्र फडणवीस सरकारनं आम्हाला. देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता? होय, देवेंद्र फडणवीस बघतेत का? प्रेस जर बघत असले ना देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घाल नका आमदार. देवेंद्र फडणवीस, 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 देवेंद्र फडणवीस.
हा, देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस बोलले. देवेंद्र फडणवीस मी तुझ्यासाठी येतच नाही बरं, आता होऊन दे काय व्हायचं ते. देवेंद्र फडणवीस, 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 देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री मायाच्या विरोधात.
Devendra Fadnavis साहेब माझ्या तर ध्यानात राहतो इतके उपमुख्यमंत्री माझ्या मागे लागले. काय देवेंद्र फडणवीस तुम्ही काय चालविता कसं सांगितलं याला म्हणते देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस.
ऐकली? कळतंय? म्हणजे एकमेव लक्ष देवेंद्र फडणवीस. मग पत्रकारांनी देवेंद्र फडणवीसांना हा प्रश्न विचारला, अहो तुम्ही तर असं बोलताय, आता तुमच्यावर आरोप होत आहेत, जरांगे तुमच्यावरच आरोप करतायत. तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी जे विधान केलंय ते तुम्ही ऐका.
राज्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात. इतर सगळे मंत्री मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या अधिकारांवर त्या ठिकाणी काम करत असतात. आणि मी तर त्याच्या पुढे जाऊन म्हणेन, कारण शिंदे साहेब आणि मी एकत्रितपणे काम करतो, शिंदे साहेबांना पूर्ण पाठिंबा आणि पाठबळ माझं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर माझं मत असं आहे की त्यांनी शिंदे साहेबांना विचारावं. आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींनी जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला, तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणातनं देखील निवृत्त होईल. याचं कारण एक लक्षात ठेवा, आजपर्यंत मराठा समाजाकरता जे काही निर्णय झाले ते एक तर मी केले, नाहीतर शिंदे साहेबांनी केले आणि शिंदे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे मी उभा राहिलेलो आहे.
ऐकलं? आता हे ऐकल्यावर एकनाथ शिंदेंनी समजा आता जे चाललंय सगळं एकूण राजकारणात शिंदे विरुद्ध फडणवीस असं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. मला कल्पना नाही एकनाथ शिंदे खरंच शिंदे फडणवीसांच्या विरोधात आहेत का? हा, यांच्या बाजूचे काही त्यांच्या बाजूचे काही, दोघांच्या मधून वाद लावून देण्याचा प्रयत्न मात्र बिनधास्तपणे करतायत. जर शिंदेंना फडणवीसांच्या वरती तुम्हाला करता येऊ शकेल आणि त्यांना बाजूला करा आणि तुम्ही पुन्हा मुख्यमंत्री व्हाल असा सल्ला कोण देत असेल तर तो शिंदेसाठी बद सल्ला आहे, आणि फडणवीसांना शिंदे बाजूला करून तुम्ही होऊ शकत असाल असा कोणी सल्ला देत असेल तोही बद सल्ला आहे. आता जे मिळवलंय, आता जी लोक सोबत घेतलीत त्यांना सोबत घेऊन गेलं पाहिजे हे लक्षात ठेवा, तरच त्यांचं भलं त्यात आहे. आणि हे सगळं का होत आहे? महायुतीची सत्ता येणार हे वातावरण तयार झाल्याबरोबर हे येत आहे. मग फडणवीस म्हणून टाकले, मी जर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये काम केलं असेल असं एकनाथ शिंदे म्हणणार असतील तर मी माझा राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे, राजकारण सोडून द्यायला तयार आहे. काय आनंद झाला असेल हो. मला वाटतंय वर्षा बंगल्याच्या बाहेर काही लोकांची रांग लागली असेल, म्हणा शिंदे साहेब म्हणा, यांनी आडकाठी आणली एवढं म्हणा, कारण तरच हे राजकारणातून संन्यास घेतील. फडणवीसजी लक्षात घ्या, आपण राजकीय संन्यास घ्यावा यासाठीच हे सगळं चाललं आहे आणि तुम्ही तो घ्यावा असंच अपेक्षित आहे. तुम्ही राज्याच्या राजकारणातून बाहेर पडावं यासाठीची खलं अगोदर झाली. राष्ट्रीय अध्यक्ष होणार, मग केंद्रात मंत्री होणार, आता राज्यात काही से ठेवला जाणार नाही. बर, ही माहिती देतोय कोण? सुषमा अंधारे.
जणू काही भाजपच्या नेत्यांनी सुषमा अंधारेच्या कानात इकडे देवेंद्र फडणवीसांना आम्ही केंद्रात नेणार आहेत असं गपचूप सांगितलंय आणि सुषमा अंधारे ते जाणार ते जाणार असं सांगतायत. काय कोण भाजपच्या निकालाबाबतच्या निर्णयाबाबतच्या गोष्टी कोण सांगताय? भाजपच्या नेत्यांनी सांगावं, नड्डांनी सांगितलं तर खरं समजू, मोदींनी सांगितलं तर खरं समजू, अमित शहा म्हणले तर खरं समजू. ते म्हणतायत हे इथंच आणि हे म्हणतायत ते तिकडं. तुम्ही जावं यासाठी चाललाय, तुमचा राजकीय संन्यास व्हावा यासाठी हे सगळं चाललंय. त्यामुळे देवेंद्रजी, तुमच्यामुळं जे जे दुखावले आहेत त्यांना असंच वाटतंय की तुम्ही संन्यास घ्यावा. नमस्कार.